नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. मित्रांनो, आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जे बेल आयकन आहे बेल आयकन देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणार प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या बऱ्याचशा मित्र परिवाराने मित्रांनो सबस्क्राईब केलेले आहे, परंतु बेल आयकन दाबलेले नाही. बेल आयकन दाबलेले नाही त्याच्यामुळे काय होतं, त्यांना व्हिडिओ टाइम टू टाइम येत नाहीत. मग ते नंतर म्हणते सर व्हिडिओ लेट कसं काय येते. त्यांनी सबस्क्राईब केलेले असेल तर नोटिफिकेशन लगेच येतं, आणि काय होतं नोटिफिकेशन आलं तर मग लगेच लगेच व्हिडिओ पाहायला मिळते, अन्यथा मग व्हिडिओ पाहायला लेट होते थोडेसे. काय सांगितले हे जे वासराचे?
त्या दोन्हीचे सत्तर हजार.
कोणत्या ह्या दुईची जोड आहे काय? दाताला कसे येते हे?
एक सहा जाते, एक जुळला आहे.
हे जुळलेलं असन ते सहा दात आहे. कामा फिमाचे बोलीत आहेत. दोन्हीचे मिळून सत्तर हजार रुपये. बर, गावरान गोट्याचे
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायला, व्यवहारात होईल ना समजा कमी जास्त.
हा, होईल ना कमी.
कामाचं मारायचं सगळ्या बोलीत आहेत.
ते सगळ्या बोलीत ते.
तर पाहताय मित्रांनो, सगळ्या बोलीत तुम्हाला हे बैल जोड मिळेल. सांगायला पंच्याहत्तर हजार आहे, व्यवहारात किंमत आणखीन ही कमी जास्त होईल. पलीकडचं जे वासरू पाहता एकवीस हजार रुपयाला विक्री झालेलं आहे, दोन दात आहे, बारीक मापाचं आहे पण जरा एकवीस हजार रुपयाला विकले बाबूरावने. ए नंबर सांग यांचा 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 हा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव त्रेसष्ट
तर मित्रांनो मोबाईल नंबर घ्या, सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न शहाण्णव चौऱ्याऐंशी या मोबाईल नंबरवर मित्रांनो फोन करून तुम्ही किंमत कमी जास्त करू शकता.
सत्तावन्न शहाण्णव चौऱ्याऐंशी.
फोटो वगैरे मागू नका, त्यांच्याकडे साधा मोबाईल आहे, त्यांना काय त्या मोबाईलमधलं कळत बी नाही, त्यांना त्यांचाच नंबर पाठ नाही मित्रांनो. आता आम्ही दुसऱ्याच्या मोबाईलवर फोन करून त्यांचा नंबर काढलेला आहे, त्याच्यामुळे फोटो वगैरे काय मागू नका. पाच जा असले डायरेक्ट फोन करावं, डायरेक्ट त्यांच्या घरी येऊन बैल बघून खरेदी करा.
नाही नाही.
होतंय, नवीन माणसं आहेत.
हे काय सांगितले यांचे?
त्याचे बावीस हजार रुपये.
काळ्याचे बावीस, दोन दात.
दोन दाताचे.
ह्याचे
त्याचे पस्तीस.
पस्तीस. या जोडीचे किती?
पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर. हे कसे दाताला?
दोन दोन दात.
झोपणे
तुम्ही गाडीला पक्की चालू.
पंच्याहत्तर हजार सांगायला. बर, हे काढच्याचे त्यांचे पासष्ट.
त्यांचे पासष्ट हजार.
ते कसे दाताला?
सहा सात हजार.
सहा सात दात आहेत दोन्ही, पासष्ट हजार सांगायला. हॉटेल काय रे? हा असं आहे का? मोबाईल नंबर सांग.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौदा एकसष्ट बेचाळीस.
हा, डबल एकदा सांग.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौदा एकसष्ट बेचाळीस.
हा ठीक. कुणाचा आहे बैल? हो व्यापारी इकडं.
बरं बरं. हे कोणाचे इथं? हे बारकाले काय? काय सांगतात यांचे? काय सांगतात?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगायला. टांग्याला धरलेत नाही टांग्याला?
हा, लागेल.
पाहताय मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करा व खरेदी करायचा प्रयत्न करा. मोबाईल नंबर सांग.
सत्तर सत्तावन्न अठरा बेचाळीस एकवीस एकवीस.
सत्तर सत्तावन्न अठरा बेचाळीस एकवीस. तर या नंबरवर मित्रांनो कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. ए कुणाचे आहेत वासर? ए भाया काय सांगितले रे? कोणत्या?
वडगावच्या
काय सांगतोय?
गुंतवडगावच्या
काय सांगतोय?
त्यांचे सांगतो आपण पासष्ट.
पासष्ट. हे बसलेले कोणाचे आहेत?
उठावर ते बी आपले तर
त्यांचे काय सांगाय?
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दाताला कसे आहेत ते?
चार चार
धरलेले आहेत कशाला?
चालू समजा कामाला
सगळ्या कामाला चालू. पंच्याण्णव सांगायला.
सांगायला कमी जास्त करू ना.
व्यवहारात होईल ना कमी जास्त? चार चार दात आहेत का दोन्ही?
चार चार चार.
मोबाईल नंबर सांग.
सत्तर त्र्याऐंशी बहात्तर झिरो पाच तेवीस.
हा हम्म. ठीक. ए किती यांचे? दाताला कसे आहेत? एक दहा. पलीकडचे विकले का? कितीला विकले ते? ऐंशीला. मोबाईल नंबर सांग.
ब्याऐंशी झिरो आठ बेचाळीस बहात्तर अकरा अकरा.
ब्याऐंशी झिरो आठ बेचाळीस बहात्तर अठरा. कितीला दिले हे? हा बहात्तरला.
बहात्तर हजारला.
दातावर कसे सहा सहा होते काय? बर बर. हो व्यापारी यांचे किती हो? सत्तर. दाताला? दाताला सहा सहा. आज किती आणलेत? आज किती जोड आणलेत म्हणलं?
आमची लागली होती योगायोगाने.
आठ आणलेले आहेत सगळे. किती विकले, किती राहिले?
हा, चार ऐकलेत, एवढे राहिले.
किती विकले ह्यातले? हे अलीकडचे चार राहिलेत. यांचे किती सांगतात?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. त्या खोंडाचे?
कोणाचे काय?
हा, त्याच्या पलीकडचे ते बी त्याच भावात. सगळ्यात पलीकडची जोड तुमच्यावालीच आहे. तिचे किती?
एक पंचवीस.
एक पंचवीस. ती दातावर कशी?
सहा सहा.
सहा सहा. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव अठ्ठावन्न त्र्याण्णव पंचवीस.
शहाण्णव नव्याण्णव अठ्ठावन्न त्र्याण्णव पंचवीस. तर पाहता मित्रांनो, अशा बैल जोडे आहेत.
हो मालक, इकडे घ्या,
बोल.
इकडे घ्या, इकडे आमच्याकडे आम्ही बी
घेतलाय घेतलाय. कोणाची ते बैल?
ते फकरा बाजवाते.
अकरा बादची. काय सांगतोय मालक किंमत?
मालक नव्वद हजार.
वासर कोणाचे ते?
वासर आपली होती.
काय सांगतात मामा?
त्यांचं सत्तर.
सत्तर. धरलेले कशाला?
नाही,
कशालाच नाही. शेतकरी व्यापारी?
शेतकरी म्हणून
मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे का?
आहे की त्यांच्या पोर त्यांच्या पोराचा माझ्याकडे काय मी आमचे एक बावकी.
सांगा. भाऊकी आहे का? बरं बरं ठीक.
होय, तुम्हाला आम्ही कशा
हॅलो. गावरान बघा, गावरान बैल. ए काय सांगतो रे भाई यांचे?
सांगतो नव्वद हजार.
नव्वद. किती वर्षात जुळत असते रे भाई?
अजून एखादं वर्ष.
मोबाईल नंबर सांग.
नव्वद बावीस एकोणपन्नास पंचवीस पंच्याण्णव.
हा हा ठीक. काय सांगितले यांचे? एक पाच. दाताला जुळक आहेत? मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
मला असं सांगता येणार नाही ना.
पाठ नाही का? बरं, तुला आहे का रे पाठ? नाही. बरं, राहू राहू द्या, काय अडचण नाही. हटे.
तुम्हाला एक रुपया रुपया
काय भाया किती रे बैलाचे?
यांची काय
हम्म
यांची सत्तर.
शेतकरी का व्यापारी?
हे
हा,
व्यापारी.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नाही ना.
नाही का?
मोबाईल नंबर सांग की.
हो, यांचे किती मामा?
त्यांची सांगायला नव्वद हजार.
नव्वद. ह्या गावरांचे?
गावरांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. शिंपे गावाले आले नाही काय आज?
आले जेवाय गेले.
म्हणजे हे काय आहे चालू?
व्हिडिओ शूटिंग चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह.
यांचे सांगा.
म्हणलं व्यापारी बनवता हे फोटो कसे काय चालले म्हणून.
त्यांचे बी टाका ना ऐंशीच.
यांचे ऐंशी. त्या सुट्ट्याचे
सुट्ट्याचे टाका चाळीस.
चाळीस. या जोडीचे
अंदाजे हो.
अंदाजावर
टाका नव्वद हजार.
नव्वद. ह्या हरण्यांचे किती?
हरण्याचे नव्वद हजार.
नव्वद हजार. सांगा मोबाईल नंबर.
रामदास मोबाईल नंबर दिले.
मोबाईल नंबर सांग.
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठ्याण्णव छप्पन छप्पन छप्पन.
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठ्याण्णव छप्पन छप्पन.
अरे बाबूराव कुठं गेले? होय. तर पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे आमचा नेकनूरचा. ते भैया काय सांगितले ह्याचे?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. या जोडीचे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. पुढचे कोणावाले? दुसऱ्याचे आहेत का? मोबाईल नंबर सांग.
शहाण्णव तेवीस.
मोठ्याने सांग ना जरा.
शहाण्णव तेवीस सत्त्याण्णव चौतीस चोवीस.
हा. हो व्यापारी कुणाचे आहे ते?
असतात ना.
त्याच्या पाठीमाग. हो, किती या कटाळ्याचे? हा, नाही हो, कोण आहे काय माहित नाही मला, कोण आहे ती.
मोबाईल बघत
सांगायचे किती?
सांगायचे पस्तीस.
पस्तीस. या जोडीचे?
काय माहित नाही मला. सांगायला पासष्ट.
पासष्ट. नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट बेचाळीस बेचाळीस त्र्याऐंशी बेचाळीस.
शहात्तर सहासष्ट त्रेचाळीस बेचाळीस त्र्याऐंशी बेचाळीस. बोला.
फिरून आणा बरं थोडं.
आणला ना ह्या जरच्याकडं ना आणला फिरून. पाहताय मित्रांनो बाजार. व्हिडिओ जरा शेअर करत जा मित्रांनो. काय वाघा काय सांगितले ह्यांचे?
सत्तर.
सत्तर हजार. ह्यांचे?
सहा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. त्या सुट्टेचे किती दिलास?
दिलाय चौतीस.
चौतीसला. बरं, नंबर सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ चौतीस त्र्याऐंशी ऐंशी.